बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या या.
नमस्कार मित्रांनो, एवढा सगळा क्राऊड आहे आणि या क्राऊडमध्ये आपण टेबलवरती जाऊन पाहूयात की आपली सर्व्हिस, आपली टेस्ट बरोबर जाते का नाही. अ, जरा क्राऊड दाखवा. चला आपण आता टेबलवरती जाऊयात आणि विचारूयात की आपली टेस्ट, सर्व्हिस या गोष्टी बरोबर जातात का नाही.
लई लई वाकडा मिशीचा आकडा, पाटलाचा नाद तुम्ही करू नका.
दादा नमस्ते, अ, कुठून आले दादा?
आम्ही मुळशीवरतून आलो.
आम्ही कात्रजवरून आलो.
आम्ही इथं पुण्यावरून आलोय.
टेस्ट कशी वाटली?
टेस्ट खूप छान आहे.
एकदम मस्त आहे.
एक नंबर.
जेवण खूप छान वाटलं, अँबियन्स पण खूप भारी.
आवर्जून या, छान आहे, मस्त आहे.
इश्काच्या वाऱ्यात पाटील जोमात, अंगात सलगी भरली आता.
आता आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊयात, सेकंड सेक्शनला, बांबू हाऊसमध्ये. तर त्यांना विचारूयात की आपलं जेवण वेळेवरती आले का नाही आले. दादा नमस्ते, कशी वाटली टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर. दादा वेळेवरती आलं का?
Yes sir.
तुम्हाला टेस्ट कशी वाटली आणि अ, वेळेवरती आलं का?
टाइमचं पण व्यवस्थित होतं आणि टेस्टचं पण व्यवस्थित होतं.
टेस्ट कशी वाटली?
एक नंबर टेस्ट.
आणि वेळेवरती आलं?
हो.
वेळेच्या आतमध्ये आला, दहा मिनिटं सांगितले, सात मिनिटामध्ये झालं.
चिकन रान क्वालिटी एक नंबर, यावंच लागतंय परत.
सगळ्यात महत्वाचं वेळेवरती आलं का?
येस येस, एकदम सर्व्हिस वगैरे सगळी
सर्व्हिस वगैरे सर्व एक नंबर.